नाशिकमधून एक मन सुन्न करणारी दुःखद घटना समोर आली आहे. सासऱ्याला घरी सोडायला जावाई गेला आणि काळाने वाटेतच दोघांना गाठले. रस्त्यावर टवाळखोरी करणाऱ्या तरुणांच्या बुलेटने दोघांचे जीव घेतले आहेत. या घटनेमुळे दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जावाई महेश भारत नरवडे आणि पत्नी दोघेही नाशिकच्या जयराम हॉस्पिटलमध्ये काम करायचे. रविवार असल्याने सासरे अनिल बाबुराव लाजरस व एकाहत्तर, राहणार नाशिक रोड, हे जावाई आणि मुलीला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आले होते. दोन ते तीन या वेळेत ते मुलीला भेटून गावाकडे जाणार होते, परंतु मुलीने जेवणाचा आग्रह केल्याने जावाईने सासऱ्याला पळसे येथील घरी आणले. दोघांनी मिळून जेवण देखील केले. जेवणानंतर जावाई महेश नरवडे यांनी सासरे अनिल लाजरस यांना नाशिक रोडला सोडण्यासाठी आपल्या ॲक्टिवावर घेऊन चालले होते. त्यांची गाडी चेहेडी जकात नाक्यासमोरील हॉटेल निळकंठेश्वर समोर आले असता समोरून दोन तरुण रस्त्याने बुलेट गाडी वेडीवाकडी भरधाव वेगात कट मारत मस्तीने चालवत होते. त्यांचा अचानक बुलेटवरून नियंत्रण सुटले आणि भरधाव वेगाने बुलेट ॲक्टिवावर येऊन धडकली. हा अपघात एवढा भीषण होता की यामध्ये जावई आणि सासरे या दोघांचाही जागीच मृत्यू झाला आहे. केवळ बुलेट चालकांच्या मस्तीमुळे दोघांचा जीव गेला आहे. तर या घटनेमुळे सुखाचा संसार उद्ध्वस्त झाला आहे.